हे बघ, पाणी आलंय ऑटोमॅटिक सगळं.
आयो.
दीदी घरी नाहीये याचा फायदा पूर्णपणे तू घेतलेला आहे शिमू. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आमच्याकडे तर असं भयानक वारं सुटले, आता जाऊन पाऊस थांबलाय. तर मी आता ग्रॉसरी आणण्यासाठी चालली आणि आमच्याकडे सगळे आजारी पडलेत गेले दोन दिवस झालं. काल संध्याकाळपासूनच शरू श्रीमयी आणि तिचे बाबा पूर्ण पॅक झाले. तर दिवसभर तर काय बाहेर जाता नाही आलं, कारण की श्रीमयीची असणारी चिडचिड वगैरे. आत्ता जाऊन वेळ भेटलाय आणि पाऊस पण थांबलाय, तर मी चालली आहे ग्रॉसरी आणण्यासाठी. तर ग्रॉसरी घेऊन येते आणि खाण्याचे पण आता तोंडाला चव नाही आहे, त्यामुळं कोणाला काय खायचं कोणाला काय खायचं त्यानुसार आता लिस्ट बनवली आणि ते सगळी ग्रॉसरी घेऊन येते मी. तर आता मी ग्रेप्स घ्यायला आलेली आहे आणि हे ग्रेप्स आलेले आहेत इंडियामधून, त्यामुळं एक विशेष आनंद आहे घेताना. दोन पॅकेट्स तर ते आहेत चार युरो पन्नास सेंटला आणि एक घेतलं तर टू युरो सिक्स्टी नाईन सेंटला. ग्रॉसरी घेऊन झाली आहे माझी आणि युरोपमध्ये युरोपमधील सगळ्या देशांमध्ये इंडियातून द्राक्ष आलेले आहेत, तर Netherlands मध्ये पण आलेत ते. आपल्याकडे आता सीझन आहे द्राक्षांचा, तर इथे आले द्राक्षे आपल्या भारतातले, तर ते एक आनंद फार वेगळा असतो. तर आता मी घेतले सगळी ग्रॉसरी. आज मी डिनरमध्ये पास्ता बनवणार आहे आणि व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहे, जो मला प्रचंड आवडतो आणि वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर ते तुमच्याबरोबर मी रेसिपी शेअर करते. इकडलं सगळं गवत कट करून गेलेत आज, तर गवताचा छान असा वास सुटलेला आहे कापलेल्या गवताचा. तुम्हाला दिसत असेल सगळं कटाई केली आहे गवताची. तर चला.
मी बनवलं तर रॉंग झालं, आता हेच काय सुंदर झालंय.
ओ So sweet. आणि हे बघा, हे आजारी बाळ आपलं कसं झालंय, ते थंडी वाजते. कशाला काढलं तू हे तुझ्या अंगातलं?
किती रुपयात काढले माहिती का तुला?
हे ते बघ काय लिहिलंय इथे ग्रेप्सच्या इथे, इथे रीड कर. हे बघ इथे छोट्या अक्षरात काय लिहिलंय.
ते इंडियामध्ये तयार झालेले आहेत ते द्राक्ष.
What? <laughs>
<laughs> मेड इन इंडियाचे ग्रेप्स आहेत ते. कसं वाटतंय तुला इंडियातले द्राक्षे खायला भेटते जम्बोमध्ये?
ते नुसतं आम्हाला मला खायचे
तू घाल की अंगामध्ये काहीतरी. हे बघा, हे आजारी नंबर एक, हे आजारी दोन नंबर दोन. हे नुसतं नुसतं वेड्यासारखं फिरते पिल्लू हे.
आणि आता ते नंबर तीन. मम्मी, थंडी वाजते.
हम्म. तर आता लागलेली आहे मी पास्ता बनवण्यासाठी आणि मी पास्ता बनवण्यासाठी घेतलेला आहे इथे पेन्ने पास्ता, चेरी टोमॅटो, हे चीज आणलेलं आहे, हे नट्स आहेत हे, पास्त्यामध्ये याची पेस्ट करायची आहे आणि बेसिल लीव्ज. तर आता हे सगळं मी वाटून घेणार आहे. Pine nuts, cherry tomato, basil leaves आणि ऑलिव्ह ऑइल ह्या सगळ्या गोष्टींची पेस्ट बनवून झाल्यानंतर ना मी पास्त्यासाठी पाणी बॉईल करायला ठेवलं. पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं, जेणेकरून पास्ता एकमेकांना चिटकत नाही. पास्ता बॉईल झाल्यानंतर ना मग जी पेस्ट करून ठेवलेली आहे ती छान तेलामध्ये मी थोडी फ्राय करून घेणार आहे, आधी परतून घेणार आहे आणि त्यानंतर ना जे पास्त्यातच पाणी उकळलेलं राहतं ते पाणी मी या पेस्टमध्ये थोडंसं घालणार, जेणेकरून असं क्रीमी पास्ता होतो. आणि मी जी पेस्ट बनवली त्याच्यातच चीज पण घातलेलं, त्यामुळं असं मस्त असा आपला हा पाईन नट्सचा सॉसवाला सगळा पास्ता तयार झालेला आहे आणि खूप खूप यमी झाला होता हा, तर सगळ्यांनाच आवडला. आज शर्वरीच्या स्कूलमध्ये स्पोर्ट डे असल्यामुळे शर्वरीला स्कूलमध्ये न सोडता डायरेक्ट ग्राउंडवरती सोडायचं होतं. मी तिला ग्राउंडवरती सोडलं, थोडा वेळ थांबले आणि पुन्हा घराच्या दिशेने निघाले. खूप सारा रात्रभर पाऊस पडून गेल्यामुळे सगळीकडे अजूनही ओलसरपणा आहे, हवेमध्ये गारवा आहे आणि साईडला पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. मी अशा शांत वातावरणात पुन्हा घराच्या दिशेने निघाले. आता मी चाललेली आहे सुपर मार्केटमध्ये थोडासा ब्रेकफास्ट घेण्यासाठी, कारण की घरी जाऊन पुन्हा कधी बनवणार, त्यामुळे म्हटलं आता जाता जाता इथून सुपर मार्केटमधून क्रुसॉन आणि ब्रेड वगैरे घेऊन जाऊया.
दीदीला.
आ दीदी कुठे गेली?
इथे.
नाही, लपली नाही आहे ती. मी आत्ता घरात आले तशी मला असं वाटलं की दीदी पण आली आहे. येऊन इथे शोधतीये सोफ्याच्या इथे, दीदी I found you म्हणे. दीदीला मी सोडून आले आत्ता, ती स्पोर्ट करायला गेली आज ग्राउंडवरती.
मी
मी क्रॉसॉन आणि हे आणलेत, कॉफी ब्रश आणले तुझ्यासाठी, चल देते.
ओके.
चल.
झोप.
आता शिमूच्या पण वेण्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे ती पण माझ्यासोबत येणार आहे. हो, येणार आहेस ना ताईला पिकअप करायला?
हा. स्पोर्ट स्पोर्ट.
आणि गेले दोन तीन दिवस झालं सगळे घरात आजारी, दोघी मुली आणि मुलींचे बाबा, त्यामुळं सगळ्यांनाच बरं नव्हतं. त्यामुळं असं एकदम सगळे उदासीनता घरात पसरली होती, कारण हिला पण खूप ताप होता. हिच्या आधी शर्वरी आजारी होती, शर्वरीनंतर श्रीमयी आणि बाबा दोघंही एकाच वेळी आजारी पडले. त्यामुळं आपला व्लॉग आला नाही आहे लवकर, म्हणजे हा व्लॉग येईल तेव्हा अगदी दोन चार दिवस झालेले असतील. आणि मुलं आजारी असली की मग कसं ना सगळं घरातलं मग किंवा श्रीमईची किरकिर चालू होती, रडणं वगैरे, मग सतत आई आई करणं लेकरांचं चालू असतं. त्यामुळं मग पूर्ण वेळ श्रीमई आणि शर्वरीवर होता, त्यात बाबांनाही बरं नव्हतं, त्याच्यामुळं मग काय.
आणि मला पण बरं नव्हतं.
हो ना.
Abu मामा sick. औ औ
ओ ओ आत्ता आलेलो आहोत आम्ही कार वॉश करण्यासाठी आणि ॲटोमॅटिक कार वॉशच्या इथं आलेलो आहोत.
औ औ.
म्हणजे की फक्त आत बसून राहणार आहोत, बाहेरच्या बाहेर सगळी गाडी स्वच्छ धुवून निघते आणि पुसून पण काढली जाते. ॲटोमॅटिक सगळं. आता इथे शावर येणार, सगळं पाणी सगळीकडे आधी पाणी मारून घेतं ते सोपचं.
आणि माझं पण माझं पण होते.
तुझ्या साईडचं पण होते का?
हा, आणि दीदी.
हम्म. <laughs> लास्ट टाइम तू झोपली होती श्रीमा, झोपी गेलते तू.
ओ मम्मा.
हम्म हम्म.
ओ ओ
हो.
ओ. आयो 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 <laughs> आयो
<laughs> अयो, <laughs> हे बघ पाणी आलंय ऑटोमॅटिक सगळं.
आयो
हो.
आयो.
तुझ्या साईडला आलं ना पाणी. ओरडू नको शिमू.
आई आई.
हा, <laughs> सगळी गाडी आता ओली आहे, ती सगळी पुसून काढणार.
नाही, मला करायचं नाही, ते खूप स्केरी आहे.
अगं ते ऑटोमॅटिक असतं, सुकवतेत गाडीला आपल्या.
आणि दीदी दीदीचं पण होते.
हम्म. याने जे एक्स्ट्रा वॉटर असेल ना ते सगळं पुसून घेणार ते.
I make up.
हम्म.
ओ फ्रेश.
फ्रेश झाली का तू पण?
समोर बघ.
हे बघ, असं बेल्टनी आता पुसणार.
पुसायला लागलं.
हम्म.
आई
हम्म.
बघ, आपलं क्लीन झाले.
क्लीन झाली कार. येस. हे व्हॅक्युम आहे आणि आतल्या साईडचं सगळं आपण क्लीन करू शकतो. मोठं व्हॅक्युम पंप दिलेलं. हा,
हे फेक
तर आतून आता आम्ही गाडी क्लीन करतोय. <laughs> दीदी घरी नाहीये याचा फायदा पूर्णपणे तू घेतलेला आहे शिमू, हो की नाही?
मी पेंट करते.
असलं कसलं पेंट करते की पूर्ण ते संपूर्ण पेज रेड करून टाकले.
हा म्हणजे आम्हाला आम पेंट करायचा नाही.
<laughs> दीदी, आता दीदीने जर ही क्लिप बघितली तर काय खरं नाही तुझं.
आ! हे काय आहे?
काय आहे? कलर्सच आहे ते, कलर सुकलेला आहे.
मंकीच आहे ते.
<laughs> चल बास कर आता, हँडवॉश करून घे, जायचं आपल्याला दीदीला आता पिकअप करायला.
मंकी.
चला.
मी पण.
येस, तू पण चला. हे सुकू देत आता असंच.
पप्पाला आ-
आज आहे शुक्रवार. शुक्रवारची संध्याकाळ झालेली आहे. मी शर्वरीला पिकअप करायला गेले होते. तिचा ड्रॉइंग क्लास सुटल्यानंतर ना सहाला क्लास सुटतो, घरी येईपर्यंत साडेसहा होतात. तर तोपर्यंत यांचं लॉग ऑफ झालं होतं ऑफिस, त्यामुळं त्यांनी वेळ आहे म्हणून मस्त कांदा वगैरे चॉप करून एअर फ्रायरला हा कांदा फ्राय करण्यासाठी लावत होते. कारण की आज आमच्याकडे हे बनवत आहेत एग बिर्याणी. जेव्हा केव्हा शुक्रवारी किंवा शनिवारी यांच्याकडे वेळ असतो तेव्हा ते स्वयंपाक करत असतात, छान छान रेसिपीज बनवतात. यामुळे दोन गोष्टी होतात, एकतर मला किचनमधून सुट्टी भेटते, थोडासा रिलीफ भेटतो आणि दुसरं म्हणजे एकमेकांना एकमेकांच्या हातच्या छान छान रेसिपीज खायला भेटतात. तर ही मजा असते विकेंडला, दोघांनाही सुट्टी मिळायला हवी म्हणून दोघांनी कामं वाटून घेतली की दोघांनाही सुट्टीचा छान आनंद घेता येतो. हे फ्रायडे स्पेशल काय बनवताय आज तुम्ही?
एक बिर्याणी.
एक बिर्याणीचा प्लॅन आहे आणि सुरू पण झालेला आहे प्रिपरेशन, तयारी सगळं कटिंग, नंतर ना श्रीमईचा दंगा, no iPad.
आ, मला आयपॅड पण पाहिजे. iPad, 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 iPad.
तर आज खूप धावपळ झाली, म्हणजे शरूला सोडणं आणणं, इकडे तिकडे बाहेरची सगळी कामं माझी आटोपली. तर आता यांचं लवकर झालं आज जरा सहा म्हणजे पावणे सहा सहाच्या दरम्यान लॉग ऑफ केला त्यांनी. तर म्हटले आता मी बनवतो मस्त एक बिर्याणी. तर त्यांचं चालू झालेली आहे तयारी सगळी बनवण्याची आणि मी आता बसणार आहे, कारण मला त्यांनी सांगितलेलं आहे आज फक्त आयतं खायचं आहे. तर मी आता आयतं खाण्याचा इथे बसून I P L बघत बघत मस्त आता एक बिर्याणीचा आनंद घेणार आहे.
ए ए पोरी घेऊ नको ते. दीदीचं घेऊ नको ते.
झाले का हो डॅडी बिर्याणी?
हम्म.
आमच्या शिमू राणीला भूक लागली आहे खूप.
भूक लागली ना तुला? झालं, बाबा मिक्स करतात एक बिर्याणी. तर येस, मी आता मस्त बिर्याणी खाऊन आलेली आहे. आज एक बिर्याणी यांनी बनवली होती, कारण की आज दिवसभर माझी खूप सारी धावपळ चालू होती. स- शर्वरीच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट डे होता, त्यामुळं तिकडे सोडणं, मग नंतरनं परत घरातली सगळी आवराआवर. आणि गेली दोन तीन दिवस झाला हा ब्लॉग आपला असंच चालू आहे, कारण की एकामागे एक सगळेच आजारी पडले. आधी शर्वरीला बरं नव्हतं, नंतर श्रीमई आणि नंतर श्रीमईचे बाबा, आणि श श्रीमई आणि बाबा एकत्रच आजारी पडल्यामुळं मग सगळं म्हणजे कसं की बाबा पण आजारी असल्यामुळं श्रीमईची चिडचिड वगैरे असलं की सगळं मला बघावं लागत होतं. त्यामुळं मग जास्त व्हिडिओ शूट नाही केले, छोटे छोटे क्लिप्स होत्या त्याच मग आता मी जोडून हा ब्लॉग बनवत आहे. तर होतं ना, जेव्हा मुलांना बरं नसतं तेव्हा, खास करून लहान लेकरांना बरं नसतं तेव्हा त्यांचं खाण्यापिण्याकडे लक्ष नसतं किंवा मग त्यांची खूप सारी चिडचिड सुरू होते, तोंडाची चव गेलेली असते, तर तिला रात्रीचा खूप सारा ताप यायचा श्रीमईला. त्याच्यामुळं मग ती सतत पाणी मागणं, घाम येतो म्हणून, आणि मग ते रात्रभर जागणं, आपलं असतं की प्रत्येक वेळेला ती उठली की पाणी देणं. मग ते त्याच्यात म्हटलं की ठीक आहे, आता हा आठवडा नाही गेला ब्लॉग तरी चालेल. आणि आज शर्वरीच्या स्कूलमध्ये स्पोर्ट डे होता, त्यामुळं मग ती दुपारीच आली. आणि आजपासून मे वेकेशन सुरू झालेलं आहे दोन आठवड्यांचं. तर म्हटलं की आता जर सुट्टीमध्ये कुठे गेलोच इकडे तिकडे फिरायला तर गाडी वगैरे मग क्लीन करून घेऊया. मध्यंतरी खूप सारा पावसामुळे असे खूप खराब झाली ती गाडी, मग ती पण आज आम्ही वॉश करून आलो. आणि मग ही सगळी धावपळ चालू होती, तर हे म्हटले की ठीक आहे, तू आज रेस्ट कर, आज लवकर माझं काम संपलेलं आहे, तर मी एक बिर्याणी बनवतो. आणि त्यांना आवडतं फ्रायडेला वगैरे, सॅटर्डे फ्रायडे जेव्हा केव्हा वेळ असतो आणि त्यांना असं जाणवतं की Pallavi थकली आहे, त्यावेळेस मग किचनचा ताबा हे घेतात आणि मग आमच्यासाठी मस्त असं काही काही क जेवण बनवतात. त्यात शरूचा आज ड्रॉइंग क्लास होता, त्यामुळे मग मला शुक्रवारी यायला फार उशीर होता. ते सहा वाजता संपल्यानंतर न घेऊन तिला घरी येईपर्यंत मग साडेसहा पावणे सात होतात. त्यामुळं मग त्यांनी छान प्रिपरेशन केलं होतं आणि छोटेसे क्लिप वगैरे त्यांनी तयार केलं होतं, तर ते पण मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर अशीच आमचा सगळा हा आठवड्याचा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट आपल्या चॅनलवरती राहू देत. पुन्हा भेटतो छान फ्रेश मजेदार व्हिडिओ. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा.